आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील पुसेसावळी येथे असलेलं पुरातन दक्षिणमुखी श्री मारुती मंदिर आणि आध्यात्मिक संत श्री सद्गुरू हैबती बाबा महाराज यांच्या समाधीस्थान हे गाव व परिसरातील भक्तांसाठी अतूट श्रद्धास्थान आहे. या दोन्ही मंदिरांच्या जीर्णोद्धाराचं पवित्र कार्य नुकतंच भक्तांच्या उपस्थितीत सुरू झालं असून हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी सर्व श्रद्धावानांनी सढळ हातानं योगदान द्यावं असं आवाहन करण्यात आलंय. दक्षिणामुखी मारुती मंदिर हे शेकडो वर्षांपूर्वीचं असून भक्तांच्या श्रद्धेचं केंद्रबिंदू आहे. दक्षिणमुखी म्हणजे दक्षिणेकडे तोंड असलेला मारुती, जो पराक्रम, भक्ती आणि रक्षणाचं प्रतीक मानला जातो. या मंदिरात दर शनिवारी व विशेषतः हनुमान जयंती तसेच वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिभावानं पार पडतात. तर सद्गुरू हैबती बाबा महाराज हे प्रख्यात संत व आध्यात्मिक मार्गदर्शक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या समाधी मंदिरात दरवर्षी पुण्यतिथी उत्सव भक्तिभावानं साजरा केला जातो. हैबती बाबांनी आयुष्यभर जनसेवा, साधना व भक्ती मार्गाचा प्रचार केला. त्यांच्या उपदेशांमुळे अनेकांच्या आयुष्यात आध्यात्मिक परिवर्तन घडलं आहे. जीर्णोद्धाराच्या या कार्यासाठी स्थानिक ग्रामस्थ, भक्त मंडळे व धर्मप्रेमी मंडळे उत्साहानं पुढाकार घेतात. मंदिर सुशोभित व आकर्षक स्वरूपात उभे राहावं या हेतूनं आर्थिक व शारीरिक स्वरूपात मदतीचं आवाहन करण्यात आलंय. भक्तांनी श्रद्धा, सेवाभाव आणि एकतेनं या पवित्र कार्यात सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.